नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत? मजेत? तर मजेत असताना आहे का नाही पिल्या? तर बघा आजचा म्हणजे कालचा व्हिडिओ हे बघितलं का मी सकाळ सकाळ बघितलं मधमाशाचं पोळ आहे बरं का. आणि ह्यातनं चालत बघा माश्या सगळ्या निघून. पण मी काय म्हणलं, मध म्हणलं खायला भारी असतो ह्यांचा. दुकानात, किराणा दुकानात, मोठ्या मॉलला हे असलं मध्ये भेटते ती तसलं डुप्लिकेट असतं, तसलं काय खरं नसतं. ओरिजिनल ते ओरिजिनल मध असतं. आता हे ओरिजिनल मध मला झाडायचं आहे बरं का. तर मला काय करायचं आहे, दूर करायचं. दूर दूरने काय होतं, माश्या उठून जातात. तर तुम्हाला दाखवतो बरं का इकडून ह्या साईडने. बघा, दिसलं का? दिसलं का? पोळी दिसले का? सकाळपासून मध पोळी वेगळी असते आणि असली पोळी वेगळी असते. आता ही लागले शेवग्याच्या झाडाला लागले, शेवग्याच्या झाडावर बसले मोहाळ. तर खोबऱ्याचं टरपालं फिरपालं असं दूर काट जाय व्हायला पाहिजे, दूर जाय. तर हुडकतोय मी बरं का. मग अशी एक इथं बघित होतो मी, पण इथं काय दिसलं नाही मला. हाय हाय, दिसलं दिसलं, थांबा थांबा. चला, मोहीम शोध मोहीम शोध मोहीम. इकडे सगळे नारळ पडले ते, तिकडे नारळ फेकलेत, पण हे आपले नारळ काही उपयोगाचं नाही. तर तर आपल्याला काय करायला लागेल माहिती आहे का? हाय हाय, थांबा. एक तर हाय बरं का इथं, पण ह्याचं दूर होणं अवघड आहे. ही ओलच आहे, ओलं नाही पाहिजे, सुकं पाहिजे, सुकं. कुठं चालला तो? ते मो मावळ झाडायचं का नको? का रे? जर हा का
नको मासे चावते.
नसते चावत आहे.
नको.
दर मला दूर करू दे काहीतरी. आई हाय की पाचोटा ह्याने दर केलं ते जाईन निघून दोन मिनिटात.
नको.
अरे मोळ चाललंय, मध सगळं चाललंय निघून ह्यात. हो, मध सगळं निघून चाललाय का? पिल्या जाणार आहे.
होय.
हा पिल्या, तू जाडतो ना?
नको. हा?
तू जाडतो ना मोहाळ?
काय? ए, मला नाही सांगितलं बाबा.
काय रे बाबा, पप्पाला सांगू काय?
पप्पाला काढायला लावतो.
पप्पाला लावाय काढाय.
हं.
पप्पा तर म्हणलं तूच काढ, कसं काढायचं तुला तसं. मग तेरे पूर्ण नाम डालूंगा मैं.
मेरे को नाम नहीं डालने का.
ते नेहमी हिंदी हाणतं, नेहमी मराठी मारत. तर चला, कसं ते काढतो बरं का मी. माझा व्हिडिओ कोणच घेणार नाही, मी लांब ठेवतो तरी कॅमेरा आला तर आला. तर मी जुगाड करतो काहीतरी. गाडी माचीस आहे का? माचीस आण जा.
है ना.
मा एकच आण माचीस.
डब्बा भर के आया है.
माचीचा एक बॉक्स आण, आपण दूर करू बाहेर. जाऊ दे, मीच काढतो आता. सकाळ सकाळ बनेलवरच आहे, आंघोळ करायची अजून. मग आंघोळ करता करता म्हणलं, करायच्या आधी म्हणलं जरा मोहळ दिसलं बाहेर, मग चला म्हणलं झाडा. आ काय म्हणतो?
लय लांब इल्ले गेलं रे ती, इल्ले इल्ले करतोय तो. आपल्याला दूर कराय काय आहे का नाही?
काय?
दूर कराय आहे का नाही? काय केसी द्यायची.
एक मिनिट
शाय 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 सुंदरी सुंदरी तुझं नाव काय सुंदरी, तुझं गाव काय सुंदरी. पाहाला घेतो काढून म्हणजे पाहाला. दरी कॅमेरा पेटन का पेटन?
पेटल की नाही पेटल झाला काय असं तोड
अजून थोडं काही काडी पेटी तर नेहमी अर्धी भोगत झाली.
काय का
नका नका. कसली काडी पेटी आणली नेहमी तरी ती झाली.
असं हे आग लावायचं.
मोवा वारच लय पोळी
त्याची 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 दुर्वात असते ना
होते त्या पाचोड्याला होत.
लिंबाच्या पाल्यात होत असते.
निघन बरं का, असं सुद्धा निघन.
झटका आजी झटकते की आजी करते की मग त्याला खरंच बरं का ते हे चालले ते खाऊन चालले.
खाऊन चालेल.
आले की परत माशा सकाळी एवढ्या नव्हत्या माशा.
ती चालले सगळं घेऊन.
मध्ये घेऊन चालले ते.
पोळी पाहिजे का तुम्ही त्याची
हो दिसायला लागली वरनं नाही तर अशी दिसत नाहीत पुढे.
पोळी? यांचा जे कांदा असतो का, हे कांदा सगळं खाल्लेला सगळा रस चालवला ह्यांनी.
अं, चालला त्यांना तो घेऊन आहे का नाही. हम्म, दुसरीकडे कुठेतरी चालले असते.
जागा भेटली असेल कुठं तर चांगली.
झालं तसं म्हणजे पुढचा शेंडका मोडा लागेल.
तीच की.
मोडचा शेंडका मोडतो.
माशा
लागलं थोडं पार लागलं.
आतमध्ये कुठं चाललाय? इथं चाललंय स्वयंपाक.
काय
आता चाललाय दाजी आंघोळीला.
हा पण नाही बाबा, थांब.
धुकी.
चोर नाही भूत वाटायला.
तुला पळायचं करायचं नाही तर पलीकडे जा.
हा त्याच्यापेक्षा चांगलं घरात जाऊन बसतो.
पळायचं
दाजा काढायला आता ती मोहळ. आता बघू कसं काढते.
येईल मासे घरात.
नाही येत. अरे त्याचा दांडा मोडलेला एक आधीच मोडलेला आहे दाजा.
असं दे की.
निघाले की नाही? होय.
निघलं की.
ते बाबा आपल्या घरात बसा. आता काढतोय म मधमाशाला पळवायलाय. आता बघू घरातलं काय चाललंय. वा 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 वा, देखते देखते मोबाईल. ए काय झालं? होय आणला तोडून. दाखव एकदा सगळ्यांना.
लका कुठं राहिलं ते?
मग
काहीच नाही याला राहिलं, सगळं नेलं त्यांनी.
थोडस थोडं आहे
आहे का त्याला काय?
बघ, गेले का मासे उठून सगळ्या?
आहे.
काहीच नाही आला.
आता बघू बाहेर काय चाललंय.
बाहेर चावीन माशी एखादी, थांब.
काहीच नाही राहिलं, सगळं सोडून नेलं.
आता अर्धा कुठं गेला? होय अर्धा कुठं गेला?
आहे तर चल.
आ?
तो आता निघला.